पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर शहरातील सोमवारी सकाळी एक असा प्रसंग घडला की ज्याने संपूर्ण परिसर हादरून गेलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे एक खाजगी कोचिंग क्लासेस तो असा भरला होता. विद्यार्थी आपापल्या जागेवर बसले होते आणि <clears throat> शिक्षक वर्गात शिकवत होते आणि अचानक क्लासमध्ये गोंधळ उडला. सगळ्यांच्या नजरा क्लासमध्ये गोंधळ उडला आणि <clears throat> सगळ्यांच्या नजरा एकाच बेंचकडे गेल्या आणि भरलेल्या वर्गात रक्ताचा सडा <clears throat> पडलेला दिसला. आणि पुढच्या काही तासात संपूर्ण राजगुरू नगरमध्ये एकच बातमी पसरली आणि कोचिंग क्लासमध्ये रक्तजात हल्ला आणि शिक्षकांसमोर विद्यार्थ्यांवर चाकूने वार. महत्त्वाची सूचना आणि ह्या घटनेतील ते दोन मुलं होते, त्यांची नावं गोपनीय ठेवण्यात आलेली आहेत आणि कारण ते वयाने कमी आहेत त्यामुळे त्यांची नावं गोपनीय ठेवण्यात आलेली आहेत. मृत विद्यार्थ्याचे नाव रोहन आणि हे काल्पनिक नाव असून हल्ला करणारे विद्यार्थ्याचे नाव आकाश. हे दोन्हीही नाव पूर्णपणे काल्पनिक असून. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात गुन्हेगारी दुनिया या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजच्या अशा घटनेमध्ये आपण सविस्तर सगळं परिस्थिती जाणून घेणार आहोत. राजगुरुनगरमधील संस्कार कोचिंग क्लासेस बोर्डावर मोठ्या अक्षरात लिहिले होते आणि ह्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्य हेच आमचा ध्येय ह्या क्लासेसचे मॅडम संचालक तांबे मॅडम आणि साबळे मॅडम असं ह्या दोन तिथल्या कोचिंग क्लासेसच्या ह्यांचं नाव आहे. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे दहावीचा गणितचा क्लासेस चालू. क्लास सर्वसाधारणपणे 8 वाजता सुरू झाला आणि बहुतेक विद्यार्थी वेळेवर हजर. अक्षय हा विद्यार्थी जवळजवळ वेळेपेक्षा 15 ते 20 मिनिटं हा लेट होता, उशिरा आला होता. उशिरा क्लासमध्ये आला आणि थेट तो मागच्या बेंचवर जाऊन आणि त्याच्यापूर्वी त्याच्या अगोदर त्याचा मित्र हा रोहन त्या बेंचवर बसला होता आणि तिथे जाऊन तो तिथे जाऊन बसला आणि सुरुवातीला काही संशयास्पद वाटलं नाही आणि दोघांमध्ये कुजबूज सुरू झाली. थोड्या वेळाने आवाज वाढला. अक्षयने दप्तरातून पुस्तकाऐवजी वह्यांऐवजी आपल्या दप्तरातून थेट चाकू काढलेला आहे. काही समजायच्या आत रोहनच्या गळ्यावर आणि पोटावर सपासप सपासप असे वार केले. शिक्षकांना काही प्रतिक्रिया देण्याच्या आधीच अक्षय हा तिथून वर्गातून पळून गेलेला आहे आणि तो बाहेर थांबलेलाच आपला एका मित्रासोबत तो दुचाकीवर, टू व्हीलरवर बसून फरार झाला. बेंचवर रक्त, क्लासमध्ये रक्त, जमिनीवर रक्त असं रोहनची इतर विद्यार्थी त्या अवस्थेला पाहून इतर विद्यार्थीही आरडाओरडा करू लागले आणि शिक्षकांनी जखमी विद्यार्थ्याला बाहेर आणले आणि कुठल्या तरी एका विद्यार्थ्याच्या टू व्हीलरवर खाजगी दवाखान्यात तिथं नेलं. पण त्या डॉक्टरनी त्यांना सांगितलं, आम्ही ह्या पेशंटला इथं उपचार करू शकत नाही. मग त्यांनी <clears throat> तिथून सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंट नेण्याचा व्यवस्था केली, ॲम्ब्युलन्स बोलवली आणि तिथे आणि तिथपर्यंत जास्तोपर्यंत उशीर झाला होता. तिथं पोचल्यानंतर डॉक्टरांनी रोहनला मृत घटनेची माहिती मिळताच तिथे पोलीस आणि फॉरेन्सिक टीमही तिथे आली आणि त्या घटनास्थळी दाखल झाली आणि त्यांनी CCTV footage तपासायला सुरुवात केली आणि त्यांना कळलं की आरोपी फरार आहे. आणि त्या अक्षय हा स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन आपल्या एक साथीदारासोबत जाऊन, जोडीदारासोबत जाऊन तो पोलीस स्टेशनला हजर होतो आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. रोहनचे वडील होते, ते रोहनचे वडील म्हणले, ह्याची कल्पना पूर्व मला झाली असती तर ही घटना घडली नसती किंवा ह्या गोष्टीतनं माझा मुलगा आत्ता जिवंत असता. <clears throat> तर आपण ह्या घटनेसोबत म्हणजे काय म्हणता किंवा आपले कमेंट करून नक्की सांगा आपण की ह्या घटनेवर तुम्हाला काय सांगायचं किंवा कुठल्या गोष्टीवर <clears throat> ह्या घटनेचं हे झालेलं आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या पाल्यावर त्यांच्या संग समजूतदारपणे बोला, व्यवस्थित हे करा त्यांना, म्हणजे त्यांच्यावर दबाव कुठल्याही प्रकारचा आणू नका. आणि हे केवळ गुन्हा घडला, हा गुन्हा घडण्याच्या पाठीमागं एकतर तिथं त्या कोचिंग क्लासमध्ये ह्यांनी त्या शिक्षकांना काही सांगितलं नाही आणि शिक्षकांनाही तिथली भांडणं जी भांडणं झाली होती त्या भांडणाचाही घरी कल्पना दिली नव्हती किंवा ह्यांनीही आपल्या त्या मुलांनीही आईवडिलांना सांगितलं नव्हतं की आमची वर्गात भांडणं झालीत किंवा क्लासमध्ये भांडणं झालेले आहेत. हा एकदम छोटासा वाद होता, पण ह्या वादातून खूप काही मोठं घडलं आणि त्याच्यातून एकाचे प्राण गेलेले आहेत. तरी तुम्हाला सावध आणि सतर्क करतो ह्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून की आपण सतर्क व्हा आणि आपल्या पाल्याकडे लक्ष द्या, कारण <clears throat> ह्या घटनेपाठीमागचं फक्त एकच हेतू आहे की तुम्ही तुमच्या पाल्यांवर किती नजर हे करता, नजर ठेवता. तुम्ही तुमच्या पाल्यांना मोबाईल देता किंवा ते पाल्ये बारके म्हणजे मुलं आहेत ते मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असतात किंवा त्यांना थोड्या थोड्या कारणांवरनं राग येतो. ह्या छोट्या छोट्या कारणांवरनं वाद होतात आणि ते वादच मोठं काहीतरी करून जातात. त्यामुळं आपल्या पाल्यांवर नेहमी लक्ष ठेवा व तो काय करतोय त्याची हे ठेवा, पूर्णपणे त्याची माहिती घेत जा की आपण आपल्या मुलाला आपण ह्या कोचिंग क्लासमध्ये किंवा शाळेत टाकलेलं आहे, तिथं आपला मुलगा काय करतो किंवा काय होतंय ह्याची पूर्णतः तुम्ही जाणीव ठेवा, माहिती घ्या, सॉरी माहिती घ्या. आणि आपल्या पाल्याला ह्या गोष्टींपासून सगळ्यात महत्त्वाचा राग, हा राग आपल्या पाल्यांपासून आणि ह्या छोट्या किरकोळ किरकोळ का वादांवरनं ही भांडणं अशा टोकाला जातात आणि इतरांचं जीवन, स्वतःचं जीवन खराब करतात आणि इतरांचं जीवन खराब होतं. ह्याच्यातनं मला एकच सांगायचं आहे, तुम्ही सतर्क राहा, सुरक्षित राहा. तर मी इथेच व्हिडिओ थांबवतो आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मी बऱ्याच दिवसातनं मी व्हिडिओ टाकतोय चॅनलवर, तरी कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जरा परत आता सुरुवात झाली त्यामुळे जरा दचकत दचकत व्हिडिओ निघलेला आहे, म्हणजे जरा घाबरट ह्या पद्धतीने निघलेला आहे. तरी मी इथेच व्हिडिओ संपवतो आणि सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. Thank you, धन्यवाद.